छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. अरे सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? एस टी भाडेवाढ
ज्यावेळी समाजामध्ये अन्याय होईल, ज्या ज्यावेळी तुमच्यावरती अन्याय होईल, इथल्या सर्वसामान्य जनतेवरती अन्याय होईल, त्या त्यावेळी तुम्हाला तुमचे न्याय मागण्यासाठी आंदोलन करून रस्त्यावरती उतरावं लागेल. आणि आज या महाराष्ट्रातील आणि भारत देशातील परिस्थिती आम्ही बघतोय, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जो होणारा अन्याय आहे, वेगवेगळ्या माध्यमातून इथल्या सर्वसामान्य जनतेची जी लयलूट होत आहे, ती लयलूट रोखण्यासाठी आज कळंब तालुका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. दिवसापासून बघतोय की शासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना राबवण्यात येतात. लाडकी बहीण योजनेसारखी योजना त्या माध्यमातून तुम्ही पंधराशे रुपये आमच्या माता भगिनीच्या खात्यावरती टाकता. मात्र या सरकारची आज परिस्थिती अशी झाली आहे की या हाताने द्यायचं आणि या हाताने घ्यायचं. म्हणजे लाडक्या बहिणीला तुम्ही आमच्या पंधराशे रुपये एकवीसशे रुपये खात्यावरती टाकायचे आश्वासनं देता, त्यांच्या खात्यावरती पैसे जमा करता आणि इथल्या सर्वसामान्य जनतेला वेगवेगळ्या घटकांचे भाव वाढ करता आणि त्यांचं जगणं मुश्किल करता. अशी परिस्थिती आज इथल्या सरकारने आमच्यावरती आणून ठेवलेली आहे. आज आम्ही बघतोय इथल्या सरकारनं सत्तेमध्ये येण्याच्या पूर्वी एक जाहीरनामा प्रकट केला होता आणि या जाहीरनाम्यामध्ये स्पष्टपणे असं सांगितलेलं होतं की ज्यावेळी आमचं सरकार येईल त्यावेळी इथल्या सरकारच्या पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. मात्र आज सरकार स्थापन होऊन जवळपास दोन महिन्यांच्या वरचा कालावधी उलटून गेला. बऱ्याच कॅबिनेटच्या बैठका सुद्धा झाल्यात, मात्र एक सुद्धा जनतेच्या विकासाचा निर्णय इथल्या सरकारनं आतापर्यंत. प्रमुख मागणी ही असणार आहे की आज आम्ही हे रास्ता रोको आंदोलन करण्याचं जे काम या ठिकाणी करतोय ती आमची प्रमुख मागणी ही असणार आहे की सात रुपये गाईच्या दुधाला प्रति हेक्टर प्रमाणे अनुदान जाहीर करावं. ते.
की जय भवानी, जय भवानी. एस टी सुद्धा लेकरांकडून ढकलायला लावते. अशी गती आहे एस टी महामंडळाची आहे. आपल्या.
पक्षाच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन हे तीन कारणासाठी या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. याच्यातलं पहिलं कारण की महाराष्ट्र सरकारने, या दळभद्री सरकारने काल परवा जी एस टी भाडेवाढ केली, पंधरा टक्के भाडेवाढ केली, ही भाडेवाढ रद्द झाली पाहिजे.
शासन सांगतंय की या ठिकाणी शेती व्यवसायाला जोड व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसाय केला पाहिजे. त्या दुधाची अवस्था अतिशय बिकट असं करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आणि तिसरं कारण म्हणजे या जिल्ह्यातला सगळ्यात मुख्य डेपो असणारा हा कळंब शहराचा एस टी डेपो आहे, परंतु त्याची जर डेपोची हाल बघितली तर ही बघू वाटत नाही. या तीन कारणासाठी आज कळंब शहरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या जिल्ह्याचे दबंग खासदार आदरणीय ओमराजे निंबाळकर, या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय कैलासदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही आंदोलन करतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी जय! भवानी! अरे दळबद्री सरकारचं करायचं काय? अरे दळबद्री सरकारचं करायचं काय? एस टी भाडेवाढ रद्द, एस टी भाडेवाढ रद्द.
एस टी आमच्या हक्काची. इथं जमलेले मित्रांनो, आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या आपल्या पक्षातर्फे आपण रस्ता रोको आंदोलन करत आहोत. गेल्या आठवड्यात एस टीची भाडेवाढ पंधरा टक्क्यांनी केली. बंद काचाच्या कारमधून फिरणाऱ्या सरकारच्या लोकप्रतिनिधींना एस टीतनं फिरणाऱ्या सर्वसामान्यांचं दुखणं कळलं नाही. गाडीवरचा कारवरचा टॅक्स वाढविला असता तर त्यांच्या पाहुण्या रावळ्यावर, त्यांच्या घरादारावर बोजा आला असता. म्हणून भाडं वाढविलं, सरकारला पैसे पाहिजे ते एस टीवरचं वाढविलं आणि त्याचा निषेध करण्यासाठी ती भाडेवाढ मागे घ्या म्हणून सर्वसामान्यांच्या हक्कासाठी ओमराजे निंबाळकर दादा खासदार आणि आमदार कैलासदादा पाटील यांच्या निर्देशात आपण सगळेजण इथं जमलेलो आहोत. की महिला मंडळांचा विचार केला, महिलांना भाडेवाढ भाडेत माफी दिली आणि लोकांनी आनंद व्यक्त केला. परंतु या सरकारचं वर्णन करण्याआधी रामायणातल्या एका बारक्या कथेकडे लक्ष होत आणि मतं घेऊन सरकार आलं की त्याची दुपटीनं वसुली लावली. कोर्टाचं काम असो, बाजारहाटाचं काम असो, लेकराच्या शिक्षणाचं काम असो, नोकरी असो, महिलापेक्षा चौपट प्रमाण पुरुषांचं बाहेर फिरण्याचं आहे. महिलापेक्षा चौपट प्रमाण एसटीतल्या प्रवासात पुरुषांचं आहे. आणि असं असताना महिलांना पन्नास टक्के आधी सवलत द्यायची आणि मग त्यांच्यावर बी पंधरा टक्के वाढवायचे, म्हणजे त्या पन्नास टक्क्यावर बी गदा आली आणि पुरुषांना दुप्पट केल्यासारखं करायचं. म्हणजे या पद्धतीनं दिलं त्याच्या चौपटीनं ओरबाडून काढायचं, हे जे वाटमारीचं लक्षण आहे ह्याला आळा घालण्यासाठी आपल्या सगळ्याला एक येणं आणि नागरिकात याचा प्रसार करणं, लोकांना ही गोष्ट लक्षात आणून देणं ही आपल्या सगळ्याची जबाबदारी आहे.